नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या चॅनल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला, आज मी होळीनिमित्त मस्त झणझणीत मटणाचा रस्सा आणि सुक्कं मटण मी बनवून दाखवणार आहे. तर video शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर इथे जवळपास मी अर्धा किलोपेक्षा जास्त मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये तीन ते चार वेळा. त्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा मीठ घातलेला आहे. त्याचबरोबर आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बारीक करून यामध्ये मी घातलेली आहे आणि हाताने मटणाला छान व्यवस्थित सर्व बाजूंनी सारखीच लावून घ्यायची आहे. तर पहा, असं मस्त मी हाताने व्यवस्थित मॅरिनेशन मटणाला करून घेतलेलं आहे. आणि मॅरिनेशन केल्यानंतर मटण आपण थोडा वेळ साधारणतः अर्धा तास तरी असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान हळद मीठ जे आहे मटणामध्ये मुरलं जातं आणि छान चव लागते मटणाची. तर चला, आता आपण मटणाला फोडणीला टाकूया. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये मी मटण शिजवणार आहे. तर कुकरमध्ये मी थोडंसं एक चमचा तेल घातलेलं आहे, एक मोठी पळी घातलेली आहे आणि त्याचबरोबर एक कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे. कांद्याला थोडंसं ओबडधोबड परतून घ्यायचं आहे, जास्त अगदीच लालसर कलर येईपर्यंत परतायची गरज नाही आहे. आणि थोडासाच कांद्याचा कलर चेंज झाला की लगेच यामध्ये मटण टाकून मटणाला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे मटण परतत असताना तेलामध्ये. तर पहा, मटणाला साधारणतः तीन चार मिनिटे मी छान तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी एक टोमॅटो टाकत आहे. तर इथे मी मोठा एक टोमॅटो बारीक बारीक असा चॉप करून घेतला होता. टोमॅटोला यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात. आणि आता मटणाला पाणी सुटायची वाट पाहूयात. तर मटण इकडं परतत राहील तोपर्यंत आपण बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. तर पहा, साधारणतः इथे पाच सहा मिनिटे झालेली आहेत आणि मटणाला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. तरी पण आता लगेचच आपण गरम केलेलं पाणी यामध्ये टाकायचं नाही. हे पाणी पूर्ण आटल्यानंतरच आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर पहा, आता इथे जे पाणी आहे आपलं मटणचं सुटलेलं ते पूर्णपणे आटत आलेलं आहे आणि अगदी थोडंसंच राहिलेलं आहे. तर आता मी गरम केलेलं पाणी यामध्ये टाकत आहे. तर गरम केलेलं पाणी मी दोन वेळा टाकणार आहे. स्टार्टिंगला मी अर्धच टाकलं आहे आणि आता मिक्स करून कुकरला झाकण लावून साधारणतः आठ ते दहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, कारण मटणाला वेळ लागतो शिजण्यासाठी. कधीकधी मटण कवळं असल्यामुळं ते लवकर शिजलं जातं, तर जास्त शिट्ट्या काढायची पण गरज नाही, लवकरच सात ते आठ शिट्ट्यांमध्ये मटण शिजून तयार होतं. तर पहा, इथे मी साधारणतः सात आठ शिट्ट्या केलेल्या आहेत. तर आता पाहूया आपण, चेक करूया मटण शिजलं आहे का, कारण मला वाटत होतं मटण थोडंसं कवळंच आहे, लवकरच शिजेल. तर पहा, आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि मस्त छान अशी तर्री आलेली आहे.
तर आता मी तुम्हाला चेक करून दाखवते. मला असं वाटतंय अंदाज मटण शिजलेला आहे, पण तरी पण आपण चेक करून पाहूया. तर पहा, हाताने दाबल्यानंतर अगदी सहजपणे मटण तुटतंय, म्हणजे मटण आपलं छान शिजलेलं आहे. तर आता मी इथे गॅस बंद करून मटण बाजूला ठेवत आहे. तर मसाला पाहूया आपण. मसाल्यामध्ये मी इथे एक चमचा तीळ भाजून घेतलेले आहेत, एक चमचा जिरे भाजून घेतलेले आहेत, एक चमचा धने भाजून घेतलेले आहेत, एक कांदा भाजून घेतलेला आहे, आलं लसूण खोबरं पण भाजून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. या सर्वांची आपल्याला पाणी घालून मस्त एक बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला मी तयार करून घेतलेला आहे. तर त्यानंतर इकडे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे, त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि तयार केलेला मसाला तेलामध्ये घालून छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला कलर बदलेपर्यंत छान मसाला चांगला फ्राय होईपर्यंत आपल्याला मसाल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाल्यातला जो कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून जाईपर्यंत आपण हा मसाला परतून घेणार आहोत. तर साधारणतः मसाला पूर्ण परतण्यासाठी मला इथे तीन चार मिनटे गेलेली आहेत आणि पाहू शकता मसाल्याचा जो कलर आहे थोडासा बदललेला आहे आणि मसाला आपला इथे आता तयार झालेला आहे. आणि आता यामध्ये काही आपण सुके मसाले टाकणार आहोत. तर सुके मसाले मी इथे जास्त काही वापरणार नाही आहे. घरचा मसाला दोन चमचे आणि मटण मसाला एक चमचा मी इथे टाकलेला आहे. बस एवढे दोनच मसाले टाकलेले आहेत. बाकी जिरे पावडर, धने पावडर टाकण्याची गरज नाही आहे, कारण आपण मसाला तयार करतानाच त्यामध्ये जिरे धने भाजून घेतली होती. तर आता हा मसाला परतत असताना खाली लागू नये त्यासाठी जे आपण आळणी रस्सा बनवलेला आहे त्याचं जे वरची तर्री आहे ती काढून यामध्ये टाकायची. म्हणजे जे तेल तेल आहे वरचं ते यामध्ये मसाल्यामध्ये टाकून मसाला छान परतून घ्यायचा याबरोबर. म्हणजे काय होतं, मसाल्याला छान चव पण येते आणि खाली देखील लागणार नाही मसाला. तर पहा, अशा पद्धतीने हा मसाला साधारणतः तीन चार पाच मिनटे लागतील, पण छान परतून घ्यायचा मस्त कलर बदलेपर्यंत. त्यानंतर यामधला अर्धा मसाला मी बाजूला काढून घेतलेला आहे आणि अर्धाच क्वांटिटीमध्ये मसाला मी कढईमध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर अळणी रस्सा जो आहे तो तसाच ठेवायचा आहे आणि त्यामधलं मटण जे आहे ते मी मसाल्यामध्ये टाकून मिक्स करून घेत आहे. तर छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचा रस्सा टाकलेला आहे, अळणी रस्सा. हे मटण जे आहे आपलं खाली लागू नये त्यासाठी आणि मटणाला एक छान चव येते, त्यामुळे अळणी रस्सा एक चमचा टाकलेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हलवून जरासं मिक्स करून घेते.
तर पहा, आपलं सुक्कं मटण आता इथे मस्त छान तयार झालेलं आहे. तेल सुटलेलं आहे बाजूंनी, छान सुक्कं कोरडं झालेलं आहे. तर आता हे मटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फार छान लागतं हे सुक्कं मटण. अशा पद्धतीने नक्की करा. जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तरीही हाच मसाला वापरला तरीही चालेल, किंवा फक्त रस्सा जरी तुम्हाला बनवायचा असेल तरीही याच पद्धतीने बनवलं तरीही चालेल. चवीला अगदी खूप छान लागतं. नक्की या पद्धतीने तुम्ही करा. आणि आता दुसरी भांडी भरवायची आपल्याला गरज नाही पडणार. ह्याच कढईमध्ये मटण काढून घेतल्यानंतर जो आपण मसाला काढून ठेवला होता अर्धा मसाला बाजूला, तो याच कढईमध्ये मी घातलेला आहे. आणि हा मसाला आपला ऑलरेडी तयारच झालेला होता, त्यामुळे जास्त परत काही फ्राय करत बसायची गरज नाही आहे. आणि मसाला कढईमध्ये टाकल्यानंतर लगेचच यामध्ये आळणी रस्सा जो होता आपला शिल्लक तो यामध्ये टाकायचा आहे. आळणी रस्सा मी यामध्ये टाकलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये मी मटण शिल्लक ठेवलं नव्हतं, मी आळणी रस्सामध्ये काही काढून ठेवलं होतं मटण आणि बाकीचं सुक्कं बनवलं होतं. तर यामध्ये लागेल तसं आपण जे सुक्कं बनवलेलं आहे तेच मटण यामध्ये घालायचं आहे. तर लागेल तितकं पाणी घालून हा रस्सा आपल्याला तयार करायचा आहे. आणि त्यानंतर अगदी थोड्याशाच क्वांटिटीमध्ये मी मटण रश्श्यामध्ये घातलेलं आहे आणि जास्त क्वांटिटीमध्ये मी सुक्कंच ठेवलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने हा रस्सा पण आपला छान मस्त तयार झालेला आहे. मीठ वगैरे चेक करून घ्यायचं आहे, कमी जास्त पडल्यास मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकून मिक्स करून घेते व्यवस्थित. तर पहा काय छान मस्त तर्री आलेली आहे रश्श्याला. खूप दिसायला तर सुंदर दिसतोच हा रस्सा आणि सुक्कं पण, पण त्याहून अधिक खायला तर इतकं छान टेस्टी लागतं ना. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा बनवा, नक्कीच तुम्हाला फार आवडेल. एक भाकरीच्या ऐवजी तुम्ही दोन भाकरी खाल आणि बोटात तुम्ही रस्सा खाल, इतका छान लागतो. तर चला आता रस्सा पण तयार झालेला आहे, सुक्कं पण तयार झालेलं आहे. आता मी सर्व करायला घेत आहे. तर आता मस्त आपला मटणाचा झणझणीत आणि तर्रीदार रस्सा तयार झालेला आहे आणि सुक्कंही तयार झालेला आहे. तर हा रस्सा तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत मस्त चुरून मुरून खाऊ शकता, खूप छान लागतो. नक्की अशा पद्धतीने करा. video आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि त्या अगोदर चॅनलवर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे माझे अशाच छान छान रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छान रेसिपीसोबत. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. बाय बाय आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही माझा video पूर्ण पाहिल्याबद्दल.